लिंगायत समाजाच्या वतीने 23 नोव्हेंबर रोजी डॉक्टर निर्मलकुमार फडकुले सभागृह येथे पालक परिचय मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं आहे. राष्ट्रीय लिंगायत संघ भारत यांच्या वतीने रविवार दिनांक 23 नोव्हेंबर 2025 रोजी सकाळी 11 ते 1 नोंदणी व 1 ते 4 या वेळेत डॉक्टर निर्मलकुमार फडकुले सभागृह येथे लिंगायत समाजातील सर्व पोटजातीचा वधूवर पालक परिचय मेळावा करणार आहोत. तर या मेळाव्यामध्ये उच्च शिक्षित, शेतकरी, अंध, अपंग, विधूर अशा सर्वच प्रकारच्या वधूवरांचा समावेश असणार आहे. तरी या मेळाव्यामध्ये वधूवर यांना मोफत प्रवेश दिला जाणार असून याची नोंदणी बसवा मॅट्रोमनी या वेबसाईटवर केली जाणार असून वधूवरांनी जास्तीत जास्त सहभाग घ्यावा यासाठी त्यांना आकर्षक बक्षिसे देण्यात येणार आहे. या कार्यक्रमाचे उद्घाटन आमदार विजयकुमार देशमुख तर कार्यक्रमाचे अध्यक्ष माजी परिवहन सभापती विजयकुमार हत्तुरे आहेत. प्रमुख पाहुणे जागतिक लिंगायत महासभेचे जिल्हाध्यक्ष शिवानंद गोगाव, स्वामी समर्थ प्रतिष्ठानचे अध्यक्ष सुरेश वाले, ज्येष्ठ साहित्यिक चन्नवीर भद्रेश्वर मठ, धाराशिवचे राजाभाऊ मुंडे, तुळजापूर लिंगायत अध्यक्ष गुरुनाथ बडुरे, अक्कलकोट लायन्स क्लबचे माजी अध्यक्ष राजशेखर कापसे, अकलूजचे उत्कर्ष शेठे, मंगळवेढ्याचे अमोल ममाणे यांच्या उपस्थितीत होणार आहे. तसेच या मेळाव्याकरिता सोलापूर जिल्ह्यातील सामाजिक, राजकीय, धार्मिक व शैक्षणिक विभागात काम करणाऱ्या मान्यवरांना निमंत्रित करण्यात येणार आहे. यामध्ये लिंगायत समाज बांधवांनी जास्तीत जास्त लाभ घ्यावा असे आवाहन प्रदीप बापू वाले यांनी केले.
आम्ही राष्ट्रीय लिंगायत संघातर्फे गेली 2 वर्ष झालं या महाराष्ट्रामध्ये, म्हणजे पश्चिम महाराष्ट्रात सांगली, इचलकरंजी, कोल्हापूर, सातारा, कराड या भागात मेळावे बरेच घेतलेले आहेत. आणि हे मेळावे घेत असताना आम्ही एक वेबसाईट काढलेली आहे बसवा मॅट्रामनी या नावाची. ऑनलाईन आणि ऑफलाईन असे दोन्ही प्रकारचे यावर आम्ही नोंदणी करून घेत असतो. लिंगायत समाजामधील ज्या जाती, पोटजाती, उपजाती आहेत, वाणी, माळी, तेली, कोष्टी याचे 300-350 जाती आहेत, आपल्याला सर्वांना परिचित आहे. त्या सर्वांनी म्हणजे आमचा स्लोगन आहे की लिंगायत जोडो पोटजात तोडो, या सगळ्यांनी एकामेकाबद्दल लग्न व्हावे असा एक प्रयत्न गेली 10-12 वर्षे मी या महाराष्ट्रामध्ये करत आहे. आज आमचे आदरणीय विजयराव हत्तुरे यांच्या मार्गदर्शनाखाली दिनांक 23 नोव्हेंबर रविवार आहे. आपल्या इथं जे डॉक्टर निर्मल कुमार फडकुले संकुल आहे, सभागृह, या सभागृहामध्ये दुपारी आम्ही 11 ते 4 या वेळेत हा वधूवर मेळावा घेणार आहे.
या पत्रकार परिषदेस विजयकुमार हत्तुरे, सुरेश वाले, बाळासाहेब लठ्ठे, गौरीशंकर नरोणे, मनोज पुरवंत, विश्वनाथ कल्याण शेट्टी आदी उपस्थित होते.